नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, नववर्षाचा पहिला दिवस आहे, 2025चा पहिला दिवस, 1 जानेवारी 2025. आणि या दिवशी मला एक अजब भेट मिळालेली आहे की अनेक हिंदी यूट्यूबर्सनी भाऊ तोरसेकरला व्हायरल करून टाकलेला आहे. आणि व्हायरल केलाय म्हणजे काय, तर संजय राऊत यांना मातोश्रीवर मारहाण झाल्याची बातमी अनेक यूट्यूबर्सनी, हिंदीतल्या यूट्यूबर्सनी मोठी रंगवून रंगवून गेल्या 2 दिवसात दिलेली आहे. आणि या बातमीचा आधार काय आहे, तर या बातमीचा आधार असा आहे की महाराष्ट्राचा एक मोठा ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar त्याच्या व्हिडिओमध्ये म्हणतो, या आधारावर हे जवळजवळ मीच बघितलेले 5 का 6 हिंदी व्हिडिओ आहेत यूट्यूबर्सचे. आणि मी थक्क झालो मित्रांनो, कारण या सगळ्या यूट्यूबर्सनी माझ्या वक्तव्याचा आधार घेऊन संजय राऊतना मारहाण झाल्याच्या बातम्या अतिशय मीठ मिरची गरम मसाला ओला मसाला काळा मसाला लावून रंगवलेले आहेत. मला 31 तारीखच्या रात्री माझ्या एका नातलगाचा फोन आला, म्हणाला भाऊ तुमच्यामुळे असं असं झालंय, तसं तसं झालंय. म्हटलं कोण खुळे आहेत, म्हटलं असं काय करणार आहे, असं काय मी काय बोललेलो नाही कुठे, किंवा मी कुठला व्हिडिओ केलेला नाही. तो म्हणाले पण तुमचं नाव सांगतायत. म्हटलं एखादं कोणतरी असेल. पण आज सकाळी नववर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी अनेक मला फोन आले आणि शेवटी मी चेक करायला बसलो यूट्यूबवर, तर मला 5 ते 6 व्हिडिओ असे सापडले की ज्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेली मातोश्री या इमारतीमध्ये शिवसैनिकांनी, शिवसेनेच्या नेत्यांनी संजय राऊत यांना कसं एका खोलीत कोंडून 3 तास मारलं वगैरे वगैरे, ही वर्णन ऐकून मीच थक्क झालो. याचं कारण या प्रत्येक व्हिडिओमध्ये जो साक्षीदार होता, I witness असल्यासारखा, तो bhautorsekar आहे. आणि मीच ऐकून चकित झालो की मी हे कधी बोललोय. आणि मग माझ्या लक्षात एक गोष्ट आली की 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता हिंदीमध्ये माझं प्रतिवाद नावाचं यूट्यूब चॅनेल मी चालवतो, ज्याच्यावर रोज एक जमेल तसा हिंदीतला व्हिडिओ टाकतो. मला हिंदी चांगलं बोलता येत नाही, तरीही काही लोकांचा आग्रह आहे आणि म्हणून मी हिंदीतही व्हिडिओ करतो, हिंदीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यातला एक व्हिडिओ आहे, सूत्र बताते हैं कि उबाठा शिवसेना में सीताराम केसरी कांड हो गया. आता ते शीर्षक मी तुम्हाला सांगितलं, हे शीर्षक जर तुम्ही बघितलं तर मग तुमच्या लक्षात येईल की मी शीर्षकामध्ये सुद्धा संजय राऊतचा उल्लेख केलेला नाही, पण त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये जो ओझरता उल्लेख आहे संजय राऊत यांचा, त्याच्या आधारावर हे सगळे हिंदीतल्या व्हिडिओंचं पेव फुटलेलं आहे. मला हसावं की रडावं कळत नाही, कारण ही बातमी उडत उडत माझ्याकडे आली की असं असं काहीतरी धक्काबुक्की वगैरे झाली आणि त्यावर आधारित मी तो व्हिडिओ बनवला, पण मी त्याचं कुठलंही वर्णन केलेलं नाही. मारहाण धक्काबुक्की सोडून द्या, पण मी ज्या कारणासाठी मातोश्रीवर मुंबई महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, गटप्रमुख वगैरे वगैरे शिवसेनेचे जे वेगवेगळ्या स्तरावरचे नेते आहेत त्यांची एक बैठक, आढावा बैठक आणि तयारी बैठक चालू होती. त्यामध्ये थोडी बाचाबाची झाली, वादावादी झाली, अशी जी माहिती मला मिळाली त्या आधारावर मी तो व्हिडिओ बनवला आणि त्या संबंधात जी कुजबूज ऐकू आली आणि मी त्याच्यात म्हटलं की हे खरं असेल असं मला वाटत नाही, खरं आहे का माहिती नाही, माझ्याकडे कुठला पुरावा नाही, हे मी त्या हिंदी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तरीही या हिंदीतल्या अनेक यूट्यूबर्सनी जणू काय bhautorsekar हा त्या सगळ्या घटनाचा प्रत्यक्षदर्शी, I witness असल्यासारखा साक्षीदार आहे, अशा आधारावर जे व्हिडिओ रंगवलेले आहेत ते मलाच धक्कादायक वाटलेत, मनोरंजक वाटलेले आहेत. किंबहुना पराचा कावळा आणि राईचा पर्वत म्हणजे काय याची साक्ष या सगळ्या यूट्यूबर्सनी मला दिली असं मी म्हणेन. आणि मी प्रामुख्याने अशा गोष्टी जेव्हा होतात त्या का होतात याचा ॲनालिसिस त्या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे की ज्या वेळेला एखाद्या नेत्यामुळे पक्षाची दुर्दशा होते, एखादा चांगला मोठा पक्ष संघटना या रसातळाला जातात, त्यांचा ऱ्हास व्हायला लागतो, तो नेता तोंडपाटीलकी करणारा, बडबडणारा किंवा चुकीचे निर्णय घेणारा असला आणि त्यामुळे जर त्या पक्षाची, संघटनेची, संस्थेची नासाडी होत असेल तर त्या संस्था संघटनेशी जोडलेले हजारो कार्यकर्ते असतात जे एका निष्ठेने जोडलेले असतात, त्यांचा भ्रमनिरास व्हायला लागतो. आणि तरीही नेत्यांमध्ये बदल होत नसेल, नेतृत्वामध्ये बदल होत नसेल तर ते कार्यकर्ते परिस्थिती आपल्या हातात घेतात आणि स्वतःच काही निर्णय घेऊन धक्काबुक्कीपासून वाटेल ते करू शकतात. हा जो एक जगाचा नियम आहे त्या नियमाच्या आधारे मी या विषयाचं ॲनालिसिस, विश्लेषण केलेलं आहे. अशी घटना 25 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात झाली होती. 1996च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष पहिल्यांदा मागे पडला आणि भारतीय जनता पक्ष हा पहिल्यांदा लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आला आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये अनेकांची नाराजी होती. अगदी मणिशंकर अय्यर असतील, ममता बॅनर्जी असतील, अशी अनेक नावं तुम्हालाही माहिती असतील. आणि त्यानंतर जेव्हा 1998ची निवडणूक आली, त्या 98च्या निवडणुकीमध्ये सोनिया गांधींनी पहिल्यांदा प्रचारात भाग घेतला आणि वर्षभरात परत लोकसभा बरखास्त होऊन मध्यावधी निवडणूक आली. अशा वेळेला सोनिया गांधी पक्षाच्या अध्यक्ष झालेल्या होत्या. या दरम्यानच्या एक वर्षामध्ये जो घटनाक्रम घडला होता त्याचा आधारे मी हा ताजा व्हिडिओ हिंदीतला बनवला होता की 1996च्या निवडणुकीत पराभूत झालेले पंतप्रधान आणि काँग्रेस अध्यक्ष नरसिंहराव यांना बऱ्याच विरोधी घटना घडल्यामुळे पक्षाचं अध्यक्षपद आणि नेतृत्व सोडावं लागलं. त्यांनी आपल्या जागी पक्षाचे कोषाध्यक्ष सीताराम केसरी यांना अध्यक्षपदी बसवलं आणि त्या सीताराम केसरींनी 1998 मध्ये देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि त्यातून 1998 मध्ये मध्यावधी निवडणुका घेण्याची वेळ आली. त्यामध्ये काँग्रेस पक्षाची अवस्था सुधारली नाही आणि म्हणूनच काँग्रेसमधल्या शरद पवार, चिदंबरम, अर्जुन सिंग अशा नेत्यांनी सोनिया गांधींनी काँग्रेसचं नेतृत्व करावं अशी भूमिका मांडली आणि सीताराम केसरी बाजूला व्हायला तयार नव्हते. त्यामुळे काँग्रेस मुख्यालयामध्ये खडाजंगी उडाली आणि सीताराम केसरी यांना अक्षरशः जीव मुठीत धरून पळ काढावा लागला. तत्पूर्वी त्यांना काँग्रेसच्या मुख्यालयामध्ये एका बाथरूममध्ये कोंडून ठेवण्यात आलं होतं आणि त्यांच्या जागी वाजत गाजत सोनिया गांधींना मुख्यालयात आणून पक्षाध्यक्ष करण्यात आलं. हा जो घटना प्रसंग आहे तसे प्रसंग का येतात आणि असे प्रसंग घडतात, त्या प्रसंगातून त्या पक्षाने, त्या संघटनेने नव्हे तर जगातल्या सगळ्या संघटना, पक्ष किंवा लोकांनी एक धडा घेतला पाहिजे, शिकलं पाहिजे की आपल्या पक्षात असं होऊ नये. ही जी काही घटना आहे, हा इतिहास आपल्याकडे त्याची पुनरावृत्ती होऊ नये, हा धडा प्रत्येकाने घेतला पाहिजे, अशा अर्थाचा तो माझा व्हिडिओ आहे. आणि जे लोक अशा घटनांपासून काही शिकत नाहीत त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या संघटनामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये अशा इतिहासाची पुनरावृत्ती होते. हा आशय घेऊन तो मी व्हिडिओ बनवला. गेल्या 5 वर्षामध्ये शिवसेनेने भाजपबरोबर असलेली युती तोडली. उद्धव ठाकरे म्हणाले की शिवसेना युतीमध्ये सडली वगैरे वगैरे काय जे आहे ते हे सगळं मी नव्याने सांगण्याची गरज नाही. पण ती युती तोडल्यापासून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि 2.5 वर्षानंतर उद्धव ठाकरेंना सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं. तिथून जी शिवसेनेची घसरगुंडी सुरू झालेली आहे ती घसरगुंडी थांबण्याचं नाव घेत नाहीये. आणि आत्ताच्या नुकत्याच संपलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला जवळजवळ 5वा 6वा काहीतरी पक्ष व्हायची पाळी आली. शिवसेनेच्या इतिहासामध्ये 1990 नंतर कधीही शिवसेना ही 40-50 आमदारांच्या खाली निवडून आली नाही. ती शिवसेना उबाठा म्हणून आज उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जे तीच खरी शिवसेना असा दावा करतात, ती शिवसेना अवघ्या 20 आमदारांच्या संख्येपर्यंत घसरली आणि परत एकदा मुंबईपुरती सीमित झाल्यासारखी झाली आहे. आणि त्या सगळ्याला संजय राऊत हे सामनाचे कार्यकारी संपादक आणि त्यांचा बोलघेवडेपणा जबाबदार आहे असं सरसकट जुन्या काळातले शिवसैनिक म्हणतात. हा अनुभव आहे. आणि हे जुन्या काळातले शिवसैनिक माझ्यासारखेच वयोवृद्ध आहेत, अगदी प्रारंभीच्या काळातले कट्टर बाळासाहेबांचे निष्ठावान शिवसैनिक आहेत. आज त्यातले अनेक जण कार्यरत नाहीत, पण त्यांची हीच तक्रार आहे की संजय राऊतने शिवसेनेची वाट लावली. अगदी आज जे आत आहेत किंवा दुरावलेले आहेत उद्धव ठाकरे यांच्यापासून, या सगळ्यांची एक तक्रार आहे की संजय राऊतांनी बडबड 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 करून शिवसेनेचं नुकसान केलं, पण असं कुठलंही काम केलं नाही की ज्यामुळे शिवसेनेला राजकारणात थोडी ताकद वाढवून मिळाली असती. आणि ही जी तक्रार आहे ती आता मुंबई महापालिका सुद्धा हातातून जाईल का अशी परिस्थिती निर्माण होते, तेव्हा त्याचा स्फोट होणं स्वाभाविक आहे. आणि म्हणूनच महापालिकेच्या निवडणुकीची तयारी उद्धव ठाकरे करत असताना अशा गटप्रमुख, शाखा प्रमुख वगैरेंची जी काय बैठक होती त्यामध्ये खडाजंगी झाल्याच्या ज्या बातम्या बाहेर पसरल्या, पाझरल्या किंवा त्यावरून जी कुजबूज सुरू झाली आहे त्याचा आधार घेऊन मी हा एक जुना इतिहास सांगितलाय. माझा तो प्रतिवाद वरचा सीताराम केसरी कांड हा व्हिडिओ तुम्ही ऐकलात तर तुमच्या लक्षात येईल त्यातला आशय संजय राऊत हा नाहीये, तो त्यातला आशय हा अशा प्रकारे पक्ष कसा ऱ्हासाप्रत जातो आणि एखाद्या पक्षामध्ये ऱ्हासाची बीजं कशी रोवली जातात, अराजक कसं माजतं, हा त्यातला मुद्दा आहे. पण गंमत अशी आहे की ज्यांनी त्याचा आधार घेऊन bhautorsekar वरिष्ठ पत्रकार वगैरे म्हणत हिंदी व्हिडिओचं पेव फुटलं, त्यापैकी किती जणांनी माझा व्हिडिओ गंभीरपणे ऐकला आणि समजून घेतला याला महत्त्व आहे. कारण तो सगळा व्हिडिओ जर सीताराम केसरी यांच्यावर 75-80% जे काय मी बोललोय ते जर त्याच्यावर असेल तर यांनी त्यातला फक्त संजय राऊतचा तुकडा उचलायचा आणि मग त्याच्यावर राईचा पर्वत करत जायचं. मी त्याच्यात स्पष्ट म्हटलंय की याविषयी माझ्याकडे खात्रीलायक कुठलीही माहिती नाहीये, पण मी कुजबूज ऐकलेली आहे. काही रिपोर्टर्सकडून पण मुंबईतल्या माझ्या कानावर बातम्या आलेल्या आहेत, पण मला असं घडलंय याची खात्रीपूर्वक माहिती कोणी दिलेली नाही, हे मी माझ्या व्हिडिओ स्पष्टपणे म्हणतोय. पण हे सगळे हिंदीतले जे कोणी आहेत बनवणारे ते भाऊ हा I witness असल्यासारखी वर्णन करतायत आणि किंबहुना भाऊ जे बोलला नाही, कुटाई हुई कंबल कुटाई हुई दौडा दौडा कर मारा, ही जी काय सगळी भाषा आहे ही थक्क करून सोडणारी आहे. पण राईचा पर्वत कसा होतो, पराचा कावळा कसा होतो, याचा हा मला आलेला जिवंत अनुभव आहे. मग मी जेव्हा विचार करतो की असं का होतं, असं या लोकांनी का केलं, आणि तुम्हाला गंमत वाटेल माझ्या ओरिजिनल व्हिडिओला जितके व्ह्यूज मिळाले नाहीत त्याच्या 50 पट तरी ह्या इतरांना व्ह्यूज मिळालेले आहेत. अर्थात त्यांचं हिंदी चॅनेल आहेत, हिंदी काय ते भाषा चांगली आहे, ते अधिक रंगतदार बोलू शकतात वगैरे वगैरे हिंदीत, मला तसं जमत नाही. पण मुद्दा असा आहे की त्यांना ऐकणारा वर्ग कोण आहे. अनेक मराठी लोकांनी सुद्धा, माझे परिचित आहेत, त्यांनी मला फोन करून त्याविषयी माहिती दिली आणि विचारलं खरं काय. म्हटलं बाबा माझा ओरिजिनल हिंदी आहे का, मी असलं काय बोललेलो नाही. माझी साक्ष त्यांनी काढावी ठीक आहे, पण यापैकी कोणी मला फोन करून मला कॉन्टॅक्ट करून विचारलं पण नाही की भाऊ ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली.
कारण ती माहितीच नाहीये. आणि त्यांना जे रंगवायचं होतं त्याच्यात भाऊची साक्ष, भाऊचं नाव पाहिजे होतं, बाकी काही नको होतं. आता योगायोग परत असा असतो, अनेकदा योगायोग कसे असतात बघा, की ती बातमी, तो माझा व्हिडिओ आला, त्यानंतरचे पुढले 2-3 दिवस संजय राऊत आपली सकाळची नेहमीची जी काय प्रातर्विधीची पत्रकार परिषद होते त्यांची, ती त्यांनी घेतली नाही. आणि ह्या लोकांनी बहुधा संजय राऊत बोलायचं बंद झालंय सकाळच्या पत्रकार परिषदेहून आणि भाऊचा व्हिडिओ आला, या दोन गोष्टी जोडून संजय राऊतची कुटाई झाली हा निष्कर्ष काढलेला आहे. मला असं वाटत नाही यातलं काय झालंय, पण झालं असेल तरी माझ्याकडे त्याची माहिती नाही. हा, पण संजय राऊतविषयी उबाठा शिवसेनेमध्ये कमालीची नाराजी आहे आणि मुंबई महापालिका जिंकायची असेल तर संजय राऊतला शिवसेना उबाठाच्या राजकारणापासून कटाक्षाने दूर ठेवायला लागेल अशा निष्कर्षाप्रत अनेक शिवसेनेचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ शिवसैनिक आलेले आहेत आणि या तक्रारी वारंवार उद्धव ठाकरे यांच्या कानी घातल्या जातात, याविषयी मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. पण मारहाण झाली, घसीटकर असं काही झाल्याचं माझ्याकडे माहिती नाही. पण दुसरी बाजू लक्षात घ्या की शिवसेनेवर प्रेम करणारे, शिवसेनेवर आस्था असलेले मराठी किंवा अमराठी लाखोच्या संख्येने लोक आहेत आणि अशा लोकांचा सुद्धा शिवसेनेचं जे काय उद्धव ठाकरे आणि उबाठा शिवसेनेमुळे जे नुकसान झालेलं आहे त्यामुळे अशा अनेक अमराठी हिंदूंचा सुद्धा उद्धव ठाकरेंसकट संजय राऊतवर राग आहे. कारण ही माणसं मराठी असोत अमराठी असोत यांनी बाळासाहेबांवर अतोनात प्रेम केलेलं आहे, अतोनात प्रेम केलेलं आहे आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या शिवसेनेचा ऱ्हास झालेला या मराठी किंवा अमराठी हिंदूंना अजिबात आवडत नाही. मुस्लिमांच्या आहारी गेलेली, मुस्लिमांचं लांगुलचालन करणारी उद्धव ठाकरेंची किंवा संजय राऊतांची वक्तव्य अशा सगळ्या हिंदुत्ववादी लोकांना आवडत नाहीत ज्यांनी बाळासाहेबांवर मनापासून प्रेम केलं. आणि हे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगू शकतो. गेल्या वर्षी अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेला मी गेलो असताना तिथे अग्रवाल नावाच्या एका केमिस्टच्या दुकानात गेलो होतो आणि मी पूर्वाश्रमीचा मार्मिकचा संपादक आहे म्हटल्यावर त्यांनी मला आदराने बसून चहा पाजला आणि बाळासाहेब किती महान होते, जो माणूस कधी मुंबईत आला नाही, अयोध्येत आयुष्य गेलेलं आहे, असा अग्रवाल नावाचा माणूस बाळासाहेबांना किती मानत होता आणि मुलगा नालायक निघाला म्हणतो. यातून तुम्हाला कळेल की बाळासाहेब म्हणजे काय होते आणि बाळासाहेबांवर प्रचंड प्रेम करणारी जी माणसं आहेत त्यांना शिवसेना हिंदुत्वापासून दुरावली, काँग्रेसच्या गोटात गेली, काँग्रेसच्या दावणीला बांधली गेली किंवा मुस्लिम धार्जिणेपणा दाखवायला झाली, याचा अतिशय अतोनात राग आहे. आणि मग असा राग असलेल्यांना संजय राऊतला मारावंसं वाटतं, पण ते मारू शकत नसतात. अशा वेळेला कोणीतरी मारलं असेल तरीही त्यांना आनंद होतो आणि मारल्याची बातमी खोटी असली तरीही त्यांना आनंद होतो. अशा हिंदी व्हिडिओजनी त्या लोकांची हौस भागवलेली आहे. संजय राऊतवर खूप राग आहे लोकांचा आणि ज्यांचा राग आहे त्यांना असं काहीतरी ऐकायचं आहे. ते जॉनी मेरा नाम किंवा कुठल्या सिनेमात गाणं आहे, मी अनेकदा त्याचं उदाहरण देतो, पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले झूठा ही सही, म्हणजे खोटं का होईना पण आम्हाला आवडेल असं बोला, अशी वाटणारी जी मंडळी असतात <clears throat> ती मंडळी अशा गोष्टींची वाट बघत असतात. त्यांना खोटं सुद्धा आवडतं, पण जे आवडतं ते बोला असं त्यांचं म्हणणं असतं. आणि त्यांची जर गरज असे युट्यूबर्स भागवत असतील तर त्या युट्यूबर्सना मग संजय राऊत विरुद्ध, उद्धव ठाकरे विरुद्ध खोटं नाटक काहीतरी असेल, निराधार असेल तरीही ते करण्यासाठी अशा गोष्टी शोधाव्या लागतात ज्या मी बोललो नाही त्या माझ्या तोंडात घालून भाऊ तोरसेकरला साक्षीदार बनवला जातो. I witness, घसीट घसीट कर लेके गए, कंबल कुटाई हुई. मला ते शब्द ऐकून हसू आलं मित्र, कारण मी असं कुठेही म्हटलेलं नाही. हा, पण संजय राऊत विषयी शिवसेनेमध्ये, उबाठा शिवसेनेमध्ये हळूहळू करत जी वाढत चाललेली नाराजी आहे ती एक दिवस अशा परिस्थितीपर्यंत जाते. नरसिंहराव असोत किंवा केसरी असोत, यांच्या कालखंडामध्ये काँग्रेसचा ऱ्हास होत गेला, त्याविषयीची जी नाराजी असते तीच केसरींना कोंडण्यापर्यंत पर्यवसान झालं होतं. जे संजय राऊत आपला राहुल गांधींच्या बाबतीत झालं नाही, पण राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी यांच्याविषयीची नाराजी 23 वरिष्ठ नेत्यांनी एक पत्र लिहून व्यक्त केली होती की अरे काँग्रेसला कोणतरी पूर्ण वेळ अध्यक्ष द्या. हळूहळू करत ते नेते पक्ष सोडून निघून गेले. ते प्रत्येक पक्षात होतं, पण त्यापासून बाकीच्या पक्षांनी, संघटनांनी काही धडा घेतला पाहिजे, काही शिकलं पाहिजे. उद्धव ठाकरे ते शिकत नसतील तर त्यांच्या पक्षाचा ऱ्हास होणार. मी जे काय बोलतोय गेली 4-5 वर्ष ते बारकाईने जर उद्धव ठाकरेंनी परत एकदा समजून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना उबाठा शिवसेना आजच्या दुर्दशेतून बाहेर काढता येईल.
पण संजय राऊत किंवा तत्सम लोकांच्या किंवा सुषमा अंधारे यांच्या फुशारक्या मारणाऱ्या वक्तव्यातून शिवसेनेला पुनरुज्जीवित करता येईल, पूर्वीचं वैभव आणता येईल, अशा भ्रमात जर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे असतील तर मग त्यांची शिवसेना, उबाठा शिवसेना रसातळाला जायला फक्त पुढची 1-2 वर्ष पुरतील, 1-2 वर्ष पुरतील. सांगायचा हा विषय एवढ्यासाठी मी मांडला की एकूणच माध्यमामध्ये, कारण मला तर एका Marathi वाहिनीचाही फोन आला, बाबा आम्हाला त्याची माहिती द्या, म्हटलं अरे मी घरात बसतो, तुमचे रिपोर्टर गावगावना फिरतात, बातमी तुमच्याकडे असली पाहिजे, बातमी माझ्याकडे कुठे, मी फक्त ॲनालिसिस करतो. माझ्या कानावर कुजबूज आली आणि मारहाण झाल्याचं मी कुठेही म्हटलेलं नाही, पण बातम्या चॅनेल चालवणारे, वर्तमानपत्र चालवणारे जर अशा प्रकारे सोशल मीडियातल्या गाजलेल्या किंवा व्हायरल झालेल्या सोकॉल्ड बातम्यांच्या आधारावर बातमीदारी करणार असेल, पत्रकारिता करणार असेल, तर तो पत्रकारितेचा सुद्धा ऱ्हास आहे. असो, पराचा कावळा कसा होतो याचं हे जिवंत उदाहरण, माझा स्वानुभव मी तुम्हाला सांगितला. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा आणि त्याच्याबरोबर काय असतं ते घंटीचं चिन्ह असतं सबस्क्राईब करताना, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला योग्य वेळेला त्याचं नोटिफिकेशन मिळू शकेल. नमस्कार.